श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, हॅलो, हाय, नमस्कार. तुमचं स्वागत आहे माझं चॅनल नीता इजी शिलाईमध्ये. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण छोटी पफ बाही म्हणजेच फुगाबाही पाहणार आहोत. जी गोपीबाही असते त्या पद्धतीची पण थोडी वेगळी आहे. तर तुम्हाला आवडते का पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता आपण बाहीचं कटिंग आणि स्टिचिंग पाहूया.
तर इथे पहा, आपण न्यूजपेपर घेतलेला आहे, तर तो असा डबल फोल्ड करून घ्यायचा आहे आणि फोल्डिंगच्या साईडवर पाच इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि जिथे पाच इंचावर आपण पॉईंट दिलेला आहे तिथे आपण उभी एक लाईन आखून घेणार आहोत. आता जिथे आपण पाच इंचाची लाईन आखलेली आहे तिथून पुढे आपल्याला जितकी आपल्या बाहीची बाही रुंदी आहे ती घ्यायची आहे. तर ह्या ब्लाऊजची बाही रुंदी ही सात इंच आहे, तर सात इंचावर मी पॉईंट दिलेला आहे. तर वरती एक चार इंच सोडून आपण आणखीन एक अशी आडवी लाईन आखून घ्यायची आहे. तर हे पहा, इथून खाली आपल्याला बाहीची उंची घ्यायची आहे आणि वरती आपण तर बाही उंची पहा तीन इंच आहे, तर आपण मार्जिनसोबत चार इंचावर पॉईंट दिलेला आहे आणि ही उंचीची लाईन देखील पूर्ण आखून घ्यायची आहे. तर आपण जी पाच इंचाची लाईन आखून घेतली होती तिथून पुढे आपल्याला बाही रुंदी घ्यायची आहे. तर बाही रुंदी ते सात इंच आहे आणि मार्जिनसाठी मी दीड इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. तर इथे खालच्या साईडला पाच इंच दंडगेर घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण मार्जिनसाठी दीड इंच एक्स्ट्रा दिलेला आहे आणि जितकी बाही उंची आहे त्याच्या निम्म आपण मुंडाखोलीसाठी मार्किंग केलेलं आहे. तर आता आपण बाहीचा आकार काढून घेऊया. तर हा बाहीचा आपण आकार काढून घेतलेला आहे आणि ह्या साईडला जे पाच इंचाचा आपण एक्स्ट्रा सोडलेला आहे तिथे बाहीच्या वरती आपल्याला एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे प्लेटसाठी आणि तिथे एक लाईन आखून घेतलेली आहे आणि त्या लाईनीवरती आपण दोन इंचावर एक असा पॉईंट देणार आहोत आणि तिथून आपल्याला असा बाहीचा आकार काढून घ्यायचा आहे आणि तो आपण आधी काढलेल्या बाहीला जोडायचा आहे. आता आपण बाही कट करून घेणार आहोत. तर आता आपण बाहीचा पुढचा आकार काढून घेऊया. जेव्हा आपण प्लेट्स पाडतो त्यावेळी आपल्याला पुढचा आणि मागचा भाग लक्षात येणार नाही, म्हणून आपल्याला सेंटरला आणि बाहीच्या पुढच्या भागाला नॉच मारून घ्यायचा आहे. तर मी ही स्लीव डायरेक्ट कपड्यावरतीच कट केलेली होती, तुम्हाला दाखवण्यासाठी मी याचं पेपर कटिंग केलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट अशी ही बाही आपली पेपर कटिंगप्रमाणे निघलेली आहे. तर आता आपण बाही जोडून घेऊया.
की
तर बाहीचे अस्तरचे भाग समोरासमोर सरळ तर बाहीचे अस्तरचे भाग समोरासमोर ठेवून घेतलेले आहेत. त्याच्यावरती आपण मेन फॅब्रिक ठेवून घेतलेला आहे आणि हे पहा खालच्या साईडला आपल्याला एक टीप मारून घ्यायची आहे आणि बाही आपल्याला पलटून घ्यायची आहे. जशी आपण रेग्युलर बाही जोडतो त्या पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायची आहे.
तर दोन्हीही बाही आपली जोडून झालेली आहे. आता आपण बाहीच्या वरच्या साईडला एक एक इंचाचा पॉईंट दिला होता, तोच एक इंचाचा पॉईंट आपल्याला इथे देखील घ्यायचा आहे. तर मी इथे एक इंचावर एक पॉईंट देऊन घेत आहे बाहीला. हे पहा, दोन्ही साईडला घ्यायचं आहे आणि तिथे आपल्याला एक लाईन आखून घ्यायची आहे. आणि बाहीच्या दोन्ही साईडला आपण पाच पाच इंचावर पॉईंट देणार आहोत, कारण आपण पाच इंच एक्स्ट्रा सोडलं होतं. तुम्ही जर चार इंच सोडलं असेल तर तुम्ही असा चार इंचावर इथे पॉईंट द्यायचा आहे. तर मी इथे पाच इंचावर एक पॉईंट दिला आणि ह्या साईडला देखील पाच इंचावर एक पॉईंट देऊन घेतलेला आहे. तर इथे पहा, आपल्याला एकसारख्या येतील अशा पद्धतीच्या प्लेट्स पाडून घ्यायच्या आहेत. तुम्हाला थोड्या मोठ्या हव्या असतील तर तुम्ही मोठ्या पाडू शकता. मी इथे थोड्या छोट्या पाडत आहे. तर हे पहा, अशा पद्धतीच्या आपण प्लेट्स पाडून घेतलेल्या आहेत. त्या खालोखाल फक्त एक सूत इतकं अंतर ठेवून आणखीन एक शिलाई ट्यूब मारून घ्यायची आहे. तर ही पहा, मी एक छोटी अशी एकदम नाजूक लेस घेतलेली आहे. जिथं आपण टीप मारलेली आहे तिथे लावून घ्यायची आहे. तर हे पहा, आता आपली बाही तयार झालेली आहे. आणि ज्या वरच्या चुन्या असतात त्या मी जेव्हा बाही ब्लाऊजला जोडते त्यावेळी जोडता जोडताच पाडून घेत असते. तर तर इथे पहा, ब्लाऊजला पुढचा मागचा भाग जोडून घेतलेला आहे.
आता आपल्याला बाही जॉईंट करायची आहे. तर बाही जॉईंट करण्यापूर्वी जिथे आपण बाहीचा सेंटर घेतला आहे त्या सेंटरच्या दोन्हीही साईडला दोन दोन इंचावर पॉईंट द्यायचा आहे, म्हणजे आपल्याला तिथे प्लेट्स पाडायचे आहेत. तर अशी बाही जोडत जायची आहे आणि जिथे आपण जो दोन इंचाचा पॉईंट दिलेला आहे किंवा नॉच मारलेला आहे तिथून जो दुसऱ्या साईडला आपण दोन इंचाचा पॉईंट दिलेला आहे तिथंपर्यंत प्लेट्स पाडून घ्यायचे आहेत आणि त्याच्या पुढची बाही सरळ जोडून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता आपली किती छान छोटी पफ बाही तयार झालेली आहे. तुम्हाला जर काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करू शकता. तसेच माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.